थांब ना जरा, तिला तर येऊ दे. शिडी. कशी चढू? कशी चढू?
बाबा नाही चढता येत तुझं.
कशी चढू झाडावर? पुन्हा शेतामधनं दोडके तोडते. दोडके बघा केवढे तोडले मस्तपैकी. एवढे दोडके आहेत शेतातले. मी पण तोडले मगाशी. हे काय आलेलं आहे ग? ए यमुना,
<laughs>
हा
थोडी आता.
सफरचंद येते.
काय करायचं ते?
दोन वाढले पाहिजे.
काय करायचं? खायचं आहे? बापरे, हे बघ इथे केवढे आहे.
किती ठेवलीत बायवर वाढून आले.
मी काय खाल्लेलं नाही कधी. काय ते, काय ते मला पण माहित नाही. हा बघा दोडका.
ते बुडी भुई तापत मग खराब होऊन जाता.
हे मिरच्या आणलेल्या त्या लावल्या का?
अजून होतं ना? अजून असतील मला वाटतं, बघायला पाहिजे नीट.
मी बघू का कुठे जायचंय?
शूज नाही याच्यात, हात घाल म्हणजे साप बीप बघ.
हा, मी साप पकडून देईन हातामध्ये. कोथंबीर आहे अजून. हे फुलं आलेली कोथंबीर आहे. काय करायची हिला?
धन येऊन दे आता.
धने येतील मग काय करणार? परत लावाय धने परत लावायचे.
मग.
हे काय फुलं आली आहे ना सगळी, मग धने पण येतील ना वरती? वरती येतील ना?
मग येड वरती फुलाला.
हे बघ इथे हे करवंद आली परत.
तसंच लागायचं पिकले हो.
हम्म.
हा, भरपूर भरपूर पाठवलं.
शिडी घेऊन जांभळं काढायला चालले यमुना.
तुझ्याकडे घेतले आहे ना? हा, तुम्ही तुझ्याकडे घेतले आहे ना? हा, मग राहू दे ना, मध्ये नंतर पाठव.
त्या वरती दिसतात ना.
दे तिला पटापट, तोडेल ती बाजूला हो.
मग तिकडून येऊन तोडू, जांभळाकडून आल्यावर तोडू.
चल तू हे खाली बघ एवढे आहे.
हम्म.
किडे आहे, बारकी आहे ना खूप. मोबाईल धर ना, मी चढते ना झाडावर. सागर, इकडचे फांदीवरचे मी काढते. हे बघ, इथे पण केवढ्या कैऱ्या आल्या आहे. शिडी कुठे आहे मग? शिडीने चढता नाही. बसू दे मला.
प्युअर गाववाल्या दिसता या बरं का, बरोबर परफेक्ट करता.
<laughs> गावाला जन्म दिसा इकडचं.
गावाला.
माहितीच.
परफेक्ट करतात.
मी दमली पडते.
होता तो सांगत होता साग्या माझा भाऊ.
जेवण.
ठेचा ठेचा.
आम्हाला यायचंय, तो नाही आणत पण घेऊन नाही.
यायचं आमचं काय डाळ भाताचं जेवण राहत.
काय?
मसुराची डाळ भाताचं जेवण राहत आमचं.
हा. आता आमचं काम नाही ऐकत काही.
हम्म.
चल.
जांभळं खायची ना तुला?
हे पकड जरा एक मिनिट.
अरे हात खराब आहे माझी.
अहो त्याला म्हटलं घेऊन चल मला, तर बोलतो आता नाही नंतर.
चल चल जाऊया.
तुझ्या यायला तू ये फक्त व्हिडिओ साठी.
नाही, तो म्हणत होता छान जेवण बनवता, भांडी बिंडी एकदम चकाचक आहे त्यांची.
अरे वा, अरे वा.
इल्ले लगाय के नाही यमुनेच्या तीरी वाजवितो बासरी.
थोडा जांभळा आता घे करवंद थोडं पटापट. खालतं खालतं पान, खालतं पान.
कुठलं?
खाली पान निघालं बघ.
निघालं. ये दे. चलो अभी मार्केट जाएंगे, मॉल में जाएंगे.
त्याला ऊन बिन काय नाही लागत बाई.
ए त्याच्यावरती बघ, डोक्याच्या वरती वैशू. इथे इथे मागे तिथून तोडलं तिथेच पहिले. हा ते बघ दोन. आता काय बॅग भरणार वाटतं तुझी.
मग भरायला घ्या ना आता, तोडायला घ्या.
तो माणूस बघ रे वर चढलेला आहे त्याला.
काशीनाथला बोलवा खाली, दोरी टाका.
नाही जमा.
नको नको, खाली ये, जाऊ दे. थोडं त्या आंब्याच्या चक्कर मध्ये. थांब ये. बस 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 बस, एक मिनिट. वैशू वैशू, तू उचल.
हॅलो ग.
ए थांब रे.
ए हॅलो.
थांब, नाही नाही, थांब जरा एक मिनिट.
Hello hello.
कुठे वैशू?
बघते ना मी, शोधते, आंबा नाहीये एक पण खाली मला दिसत.
हॅलो, आता खाली खाली जाऊ दे.
चालेल.
ये, ये. ती बाई लक्ष पण देत नाही आंब्यावरती.